श्रीकृष्ण नगर मानकर मळा येथे घरफोडीचे सत्र सुरू असून परिसरात गेल्या दोन महिन्यात अकरावी घरफोडी झाली असून सदरील भागात पोलिसांची गस्त वाढवावी यासाठी अनेकदा निवेदन देण्यात आले आहे. मात्र सदरील भागात रस्ते नसल्याने पोलीस यंत्रणेला देखील गस्त घालण्यास अडचणी येत असल्याचे बोलले जात आहे. सदरील भागात पोलिसांनी रोज गस्त घालावी, परिसरात सीसीटीव्ही बसवावेत अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत असून ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी सदरील भागात रस्ते दुरुस्त करण्यात यावेत अशी मागणी मनपाकडे करण्यात आली असून पोलिसांनी गस्त घालून लोकांच्या मनातील भीती दूर करण्याची मागणी यावेळी केली.
आज आपण बघतो आहोत की श्रीकृष्ण नगर मानकर मळा येथे गेल्या काही दिवसांपासून घरफोडीचे सत्र वाढलेले आहे. अनेकदा या भागातील लोकांनी पोलिसांकडे मागणी केली असता गस्त वाढवावी म्हणून, परंतु पोलिसांची गस्त इथं अद्याप कुठे वाढलेली दिसत नाही. पोलीस येतात आणि मुख्य रस्त्याने चालले जातात. मात्र आपण जर बघितलं असेल तर मधले हे जे रस्ते आहेत जिथं कॉलनी एरिया मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, ही सुमारे दहावी का अकरावी घरफोडी या परिसरात झालेली आहे. खरं तर पोलिसांनी इथं प्रत्येक ठिकाणी जाऊन आज आपण रात्री दोन ते चार वाजेच्या दरम्यान या घरफोड्या घडतायत, इथे त्यांनी गस्त वाढवण्याची गरज आहे. आज गेल्या अनेक वर्षांपासून मागणी असताना काही दिवस झाले त्यावेळेस आपण इथे स्ट्रीट लाईट मंजूर करून बसून घेण्यात आलेले आहेत, परंतु स्ट्रीट लाईट असताना देखील मोठ्या प्रमाणावर घरफोड्या वाढलेल्या आहेत. आज अशाच प्रकारे इथे मूर्तलकांची इथे एक घरफोडी झाली आणि त्याच्यामध्ये सुमारे पंचवीस हजार रुपये रोख आणि एक तोळा नेकलेस, तसंच काही पंधरा ग्रॅम आपले पंधरा बाराची चांदीची महालक्ष्मीची मूर्ती असा ऐवज इथून चोरला गेलेला आहे. ते कर्म सुदैवाने इथं घरात कोणी नव्हतं, नाही तर मारहाण देखील होण्याची शक्यता इथून नाकारता येत नाही. त्यामुळे आमची मागणी असणार आहे की या परिसरामध्ये लवकरात लवकर सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावेत आणि त्याच पद्धतीने पोलिसांनी आपली रात्रीची गस्त वाढवून प्रत्येक कॉलनीमध्ये जाऊन आपल्या रात्रीची पेट्रोलिंगची गस्त वाढवावी ही आमची मागणी नक्कीच या माध्यमातून असणार आहे.